म्हणजे जसा मी कॅमेरा चालू केला तसं हिचं गाणं बंद झालंय.
अच्छा.
मी मगापासून माझ्याकडे बघून गाणं बोलते. परी कुठलं गाणं बोलते ही मला बघून?
जाओ बेवफा जा, मुझे प्यार नहीं करना.
तर मंडळी
बेवफा जा, हमें प्यार नहीं करना.
तर म्हणजे हेच गाणं सारखं मगापासून माझ्याकडे बघून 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 हे गाणं सारखं बोलते. तर गाणं का बोलते त्याचं कारण तुम्हाला सांगतो की आज मॅडमनी एक पण व्हिडिओ टाकली नाही तिच्या पेजवरती, त्याच्यामुळे ती मला बेवफा बोलते. <laughs> वर्षा, खरं का खोटं आहे? चल.
तुम्ही माझी व्हिडिओ घेतला.
तुझी व्हिडिओ नाही घेतली बाय, गपस भांडत बस. अरे माझं आणि तुझं करायला लागली ही.
मग इथं लोक कशी माझं तुझं जागा करतात, माझी तुझी माझी तुझी.
बात तो सही है.
व्हिडिओ एक करू शकत नाही का?
आयुष्य पण मग तुझ्यावरती पण केस टाकावं लागेल.
अबे साले.
<laughs> तर चल तुला एक व्हिडिओ देतो. तर मगाशी जी व्हिडिओ परीने जी मला दिली होती, परी जेव्हाची स्टोरी तिची रायटिंग करत होती, ठीक आहे, तर त्यावेळेस मी तिला बघितलं होतं परीला. परी इथंच बसलेली आहे बघा. आणि परीने खूप छान रायटिंग केली होती आणि परीने ती स्टोरी होती ती खूप छान तिने बोललीसुद्धा होती.
होय.
तर परीला आता प्रश्न विचार. परी, जी तू तर मगाशी इंग्लिशमध्ये जी काही स्टोरी बोललीस तर ती आम्हाला मराठीमध्ये त्याचं म्हणजे आम्हाला
हा.
ट्रान्सलेट कर.
समजायचं आहे, आम्हाला ती मराठीमध्ये तू सांगू शकतेस का ती स्टोरी?
हा.
नक्की?
हा.
तर त्या स्टोरीचं पूर्ण अर्थ आम्हाला मराठीत पाहिजे, तर
अर्थ.
हा.
सांग आम्हाला ती स्टोरी नक्की मराठीत काय आहे आणि कशी आहे.
म्हणजे एकदा नवीन म्हणजे मॅथमॅटिशियन आला.
अच्छा.
मग त्याने विचारला सर्व नंबरला की झिरो कुठे आहे? सर्व नंबर बोलले की आम्हाला ना माहिती.
अच्छा.
मग मॅथमॅटिशियन बोलला की जावा आणि त्याला लवकर शोधा.
हां. हां. हम्म.
मग नंतर माहिती पडलं की झिरो झाडाच्या पाती लपलाय.
हम्म. हम्म. अच्छा.
मग मॅथमॅटिशियननी विचारलं की तू का झाडाच्या पाती लपलायस?
हम्म.
मग झिरो बोलला, मग झिरो रडायला लागला आणि बोलला की माझ्याशी कोणच खेळत नाही, माझ्याशी कोणच बोलत नाही, कोणच माझी रिक्वेस्ट करत नाही.
हम्म. हम्म.
मग मॅथमॅटिशियन हसला आणि वन नंबरला बोलवला आणि मग झिरोच्या बाजूला उभं केलं लेफ्ट साईडला.
हम्म. हम्म.
मग आहे ना सर्वांनी विचारला मॅथमॅटिशियननी की ह्याची व्हॅल्यू काय आहे?
हम्म. हम्म.
मग सर्वजण बोलली की he is number 10, he is number 10.
अच्छा.
मग परत मॅथमॅटिशियननी अनदर झिरोला बोलवला.
अच्छा. म्हणजे अजून एक शून्य झिरोला बोलवून
मग त्याला,
हा,
घेतलं.
हा,
बोलवलं.
हां.
आणि झिरोच्या राईट साईडला उभं केलं.
अच्छा.
आणि मग परत विचारलं की ह्याची पण व्हॅल्यू काय आहे? मग सर्वजण बोलले की 100 100.
हम्म.
मग बोलले की हा 100 आहे. मग झिरो हिरो झाला.
हम्म. चालेल, मस्त. तर आमच्या परीने खूप छान असं मराठीमध्ये जे इंग्लिशची जी काही स्टोरी होती ती खूप छान अशी मराठीमध्ये तिने ट्रान्सफर करून आपल्याला सांगितलं.
स्टोरी होती ती मराठीत तिने सांगितली. म्हणजे झिरो नंबर पण त्याला किंमत आहे.
सर्वात महत्त्वाचं की कोणीही कोणाला शून्य समजू नये आणि कोणीही स्वतःलाही शून्य समजू नये, कारण की शून्य माणूसच हा बऱ्याच लोकांच्या कामी येतो.
हो. होय.
काय समजलं का?
हो.
अरे काय तू, तुझ्यावर पण मी केस करणार. तू बोललीस ना जमिनीवर त्या असं असं झाले, तू भाजीवरती पण अशी करतेस, व्हिडिओवरती पण असं करतेस, तुझ्यावर मी 100% केस करतो. काय परी, करूया ना? मम्मीवरती पण केस करूया ना? तर चला मंडळी, तर कशी वाटली तुम्हाला परीने जी सांगितलेली स्टोरी, जी इंग्लिशमधली जी होती स्टोरी, ती तुम्हाला मराठीमध्ये तिने अर्थ सांगितला.
अर्थ सांगितला.
तर thank you Pari.
Welcome.